Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये माघी जयंतीविषयी संपूर्ण माहिती आहे पाहणार आहे. अमावस्या झाल्यानंतर येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असे म्हणतात. तसेच पौर्णिमा झाल्यानंतर येणाऱ्या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी असे म्हटले जाते. आता तेरा फेब्रुवारीला येणारी ही जी माघी विनायक चतुर्थी आहे याला बरीचशीच नावे आहेत. याला माघी गणेश चतुर्थी असेही म्हणतात, त्याचबरोबर विनायक चतुर्थी असेही म्हणतात आणि त्याचबरोबर तिळकुंद चतुर्थी असेही म्हटले जाते. अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या नावाने या चतुर्थीला ओळखले जाते. या दिवशी गणपती बाप्पांची आपल्याला सेवा करायची असते. ती सेवा आपण कशा पद्धतीने करू शकतो आणि ती कशी करावी, विशेष पद्धतीने सेवा या दिवशी केली जाते. आपल्याला आपली जी इच्छा प्राप्ती आहे ती होण्यासाठी या दिवशी आपल्याला सेवा करायची असते. तर ती कोणती करावी आणि ती कशी करावी ते आता आपण पाहूया. माघी गणेश चतुर्थी ही तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी मंगळवारी ही चतुर्थी असणार आहे. ही चतुर्थी मंगळवारी आल्याने अंगारक योग हा तयार झालेला आहे. मंगळवारी शुभ मुहूर्त आहे. सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटापासून ते दुपारी एक वाजून चव्वेचाळीस मिनिटापर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. तसेच आपण दिवसभरही पूजा करू शकतो. तुम्हाला जर शुभ मुहूर्तावरती जर करायचे असेल तर याच मुहूर्तावरती करा, पण संपूर्ण दिवस हा शुभच आहे, पण विशेष असा हा शुभ मुहूर्त आहे, त्या काळात तुम्ही सेवा करू शकता. तसेच दिवसभर जरी केली तरी चालेल. हिंदू धर्मानुसार गणपतीचे तीन अवतार मानले जातात. तीन अवतारांचा जन्म वेगवेगळ्या वेगवेगळ्या तिथीला हा झालेला आहे. पहिला वैशाख पौर्णिमेचा पुष्टीपदी विनायक जयंतीचा दिवस असतो. त्याचबरोबर दुसरा भाद्रपद शुक्लपती हा पार्थिव गणेश जयंतीचा दिवस असतो. पार्थिव गणेश जयंतीला दहा दिवसाचा उत्सव हा आपण सर्वजण साजरा करतो. दहा दिवसाच्या उत्सवामध्ये आपण गणपती बाप्पांना घरी आणून त्यांची योग्य प्रकारे मनोभावे आपण पूजा करतो आणि त्यांचं विसर्जनही करतो. दहा दिवसाचा आपला गणेश जयंतीचा उत्सव हा आपण साजरा करतो. त्याचबरोबर त्यांचा तिसरा जो तिसरा जो त्यांनी अवतार घेतलेला आहे तो माघी शुक्ल गणेश जयंतीचा दिवस म्हणून साजरा केला जातो, म्हणजेच माघी विनायक चतुर्थी. आता जी आलेली आहे तेरा फेब्रुवारीला तेरा फेब्रुवारीला जी विनायक चतुर्थी आहे म्हणजे तीच माघी शुक्ल गणेश जयंती होय. तर स्कंद पुराणात माघ महिन्यातील गणेश चतुर्थी म्हणजेच गणेश जयंती संदर्भात काही अशी माहिती दिलेली आहे. या दिवशी गणेश जयंतींना गणेश जयंतींनी सॉरी या दिवशी श्री गणेशांनी नरार्थक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या पोटी विनायक अवतारात जन्म घेतलेला होता, अशी ही स्कंदपुराणात कथा सांगण्यात आलेली आहे. म्हणून या दिवशी आपण माघी गणेश चतुर्थी ही साजरी करतो. या दिवशी आपण गणपती बाप्पांची विशेष अशी सेवा करू शकतो. आपल्याला ज्याप्रमाणे शक्य होईल त्याप्रमाणे आपण सेवाही या दिवशी करायची असते. आपली एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी तसेच संतान प्राप्तीसाठी, एखाद्याला संतान होत नसेल, खूपही आपण प्रयत्न करून काही खूप प्रयत्न आपण करतो पण काहींना तरीही संतान प्राप्ती होत नाही, तर या या दिवशी जी आपली माघी विनायक चतुर्थी जी आलेली आहे या दिवशी तुम्ही जी विशेष आहे पूजा ती तुम्ही करू शकता. नक्कीच तुम्हाला संतान प्राप्ती आहे ती होईल. त्याचबरोबर एखाद्याला मुलगा म्हणजे मुलगे असतात, मुली नसतात, त्यांना मुलगी हवी असते, तर त्यांनीही या दिवशी पूजा केली तरी चालेल. तसेच ज्यांना मुली आहेत आणि मुलगा हवा आहे त्यांनीही या दिवशी सेवा केली तरी चालेल. त्याचबरोबर आपल्या कोणत्याही इच्छा किंवा आपल्या अपेक्षा असू द्या, आपल्या नोकरी संदर्भात, आपल्या कामासंदर्भात, विद्यार्थ्यांनी कोणत्याही अपेक्षा धरून जर या दिवशी जर ही जर सेवा जर केली तर त्यांच्याही इच्छापूर्ती होतात. म्हणजेच थोडक्यात आपली इच्छापूर्ती पूर्ण करण्यासाठी या दिवशी आपल्याला विशेष अशा अशी आहे ती ही पूजा करायची आहे. आणि ही ज्यांना आपली इच्छापूर्ती करायची आहे त्यांनी या दिवशी ही जी सेवा आता सांगणार आहे ती नक्कीच करा. तुमच्या सर्व इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होतील. या दिवशी आपण कोणती सेवा करायची आहे? या दिवशी आपण गणेशांची हळदीची जी हळदीची मूर्ती आपल्याला घरच्या घरी तयार करायची आहे. तर ही आपण हळदीची मूर्ती आहे ती कशी तयार करायची आहे? आपण थोडी हळद घ्यायची आहे, त्याचबरोबर मैदा, मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचे पीठ जरी घेतले तरी चालेल, तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही घ्या, मैदा किंवा गव्हाचे पीठ. त्याचबरोबर थोडी पिठी साखर. ह्या सगळ्याचं आपल्याला एकजीव असं मिश्रण तयार करायचं आहे. आणि आपण ज्याप्रमाणे चपाती बनवण्यासाठी पीठ तयार करतो त्याचप्रमाणे आपल्याला चपातीसारखं पीठ तयार करायचं आहे. आणि गणपती बाप्पांची आपल्याला जशी जमेल तशी मूर्ती आहे ती तयार करायची आहे. फक्त मूर्ती तयार करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला ही मूर्ती आहे ती तयार करा. नक्कीच आपल्या हातून खूप छान अशी सुंदर मूर्ती तयार होईल, कारण आपण बाप्पांचं मंत्रजप करत करत आणि ती म्हणजे गणेशाचीच मूर्ती तयार करत आहोत. नक्कीच छान अशी तयार होईल.
ही ही मूर्ती तयार करून झाल्यानंतर आपण पाटावरती एक लाल वस्त्र आहे ते अंतरायचं आहे आणि त्यावरती गणपती बाप्पांची आपण विधिवत अशी स्थापना करून घ्यायची आहे. जर तुम्हाला जर अशी हळदीची मूर्ती नसेल जर तयार करायची तर तुम्ही तुमच्या घरातील देवघरातील जी मूर्ती आहे गणेशाची तीही ठेवली तरी चालेल किंवा त्याच मूर्तीची तुमच्या देवघरात ही पूजा केली तरी चालेल. पण या दिवशी विशेष असं हळदीच्या ची जी मूर्ती आहे तयार करण्यासाठी विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी आपण हळदीची मूर्ती ही तयार करून जर पूजा जर केली तर आपल्याला विशेष असं फलदायी किंवा आपण असं म्हणू शकतो की आपल्याला फलं फलं देणारे म्हणजे थोडक्यात आपल्याला फळ मिळू शकतं असं विशेष असे त्याला ती जी पूजा करतो त्याला विशेष असं महत्त्व आहे, म्हणून आपण ती तयार करू शकतो. आपण यांची स्थापना आहे ती दीड दिवसाची करायची आहे. म्हणजे ज्या दिवशी आपण उपवास पकडणार आहे त्या दिवशी आपण या मूर्तीची स्थापना करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण सकाळी या मूर्तीचं विसर्जन हे करायचं आहे. विसर्जन हे आपण पाण्यामध्ये करायचं आहे, कारण यामध्ये आपण खाण्याचे जे पदार्थ वापरलेले आहेत आणि आपण तसंही गणेशांचं विसर्जन करताना पाण्यामध्येच करतो. हे विसर्जन तुम्ही बाहेर जाऊन जरी केलं तरी चालेल किंवा घरातही तुम्ही करू शकता तुमच्या इच्छेनुसार. विधिवत पद्धतीने आपल्याला विसर्जन हे करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पूजा केल्याने तुमचीच गण गणपती बाप्पा नक्कीच इच्छा आहे ती पूर्ण करतील. या दिवशी तसेच आपल्याला गणपती बाप्पांना एकवीस मोदकांचा जर शक्य झालं तर एकवीस मोदकांचा नैवेद्य नक्कीच दाखवा. पण हे जे मोदक आहेत ते तुम्ही तिळाचे मोदक तयार केले तर चालतील. विशेष असा हा नैवेद्य मानला जाईल का तर गणेशांना आपण मगाशीच पाहिलं होतं की तिळकुंद जयंती म्हणून या नावानेही ओळखले जाते या या दिवशीच्या जयंतीला, म्हणून तिळाचा नैवेद्य हा विशेष असा नैवेद्य आहे. नैवेद्यावरती तुळशीपत्र हे आपल्याला घालायचं नाही, कारण गणपती बाप्पांना तुळशीपत्र हे वर्ज्य आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य जर झालं तर एकवीस दुर्वांच्या एकवीस एकवीस दुर्वांच्या एकवीस पेंडींची माळ जर अर्पण करणं शक्य झालं तर तुम्ही घालू शकता किंवा एक जरी दुर्वा अर्पण केली तरी चालेल, पण दुर्वा नक्कीच अर्पण करा. यानंतर आपण जे अथर्वशीर्ष आहे त्याचं कमीत कमी एकदा तरी पठण या दिवशी नक्कीच करायचं आहे आणि आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं ओम गणगणपते नमः हा मंत्र जप आपल्याला या दिवशी दिवसभर करायचा आहे. अथर्वशीर्षाचे वाचन केल्यानंतर लगेच आपल्याला ते त्याच्यानंतर जी असणारी जी फलश्रुती आहे तिचं पण आहे ते पठण आपल्याला करायचं आहे.
तुमच्या मुलांना पण तुम्ही गणेशाची सेवा आहे ती या दिवशी करायला सांगा, का तर गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, म्हणून आपल्या मुलांना कमीत कमी अकरा वेळा तरी ओम गण गणपती नमः हा मंत्र जप आहे तो गणपती बाप्पांच्या समोर बसून करण्यासाठी नक्कीच तयार करा आणि मुलांना हा करायला लावा, कारण बुद्धीचे देवता असल्याने गणपती बाप्पा आपल्याला आपल्या मुलांना नक्कीच शुभ आशीर्वाद देतील. या दिवशी तुम्हाला उपवास करायचा असेल तर तुम्ही उपवास करू शकता, मात्र हा जो उपवास आहे हा कंदमुळे खाऊन आपल्याला उपवास करायचा असतो. कंदमुळेमध्ये आपण रताळे हे खाऊन रताळे खाऊन हा उपवास करायचा असतो. तुम्हाला जशा पद्धतीने ही रताळ्यांचं पदार्थ बनवायचे आहेत त्या पद्धतीने उपवासाचे पदार्थ बनवून तुम्ही खाऊ शकता. तसेच या दिवशी आपल्याला चंद्राचे दर्शन हे करायचे नसते. आपण संकष्ट चतुर्थीला चंद्राचे दर्शन करूनच उपवास सोडतो, मात्र विनायक चतुर्थी ही माघी जयंती आलेली आहे, या दिवशी आपल्याला चंद्राचे दर्शन हे करायचे नसते. संध्याकाळी किंवा आपण दिवसभरातही कधीही म्हणजे या दिवशी दर्शनच करायचं नसतं. जर आपण जर केलं तर आपल्यावरती चोरीचा आळ लागतो, म्हणून आपण या दिवशी जरी आपण केली नसली तरीही आपल्यावरती चो चोरीचा आळ हा येऊ शकतो, म्हणून या दिवशी चुकूनही कोणीही चंद्राचे दर्शन हे करायचं नाही. आपण ही पूजा संध्याकाळी करून संध्याकाळी पण पूजा करून उपवास हा संध्याकाळी सोडू शकता किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी विसर्जन झाल्यानंतर जरी उपवास सोडला तरी चालेल. तुम्ही जर हळदीचे गणपती बाप्पा बनवले असतील तर ते खूप फलदायी होईल. आणि तसेच तुम्ही जर तुमच्या घरातील देवबाप्पांची जर मूर्ती जर मांडली असेल तर तुम्ही संध्याकाळी जरी उचलून ठेवली तरी चालेल आणि जर हळदीचे बनवले असतील तर दुसऱ्या दिवशी विसर्जन करावे. या दिवशी आपल्याला जेवढी शक्य होईल तेवढी गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. खूप छान असा सुंदर योग हा आलेला आहे माघी जयंतीचा आणि या सर्व जे योग आलेला आहे याचा नक्की सर्वांनी फायदा करून घ्यायचा आहे आणि आपल्याला जेवढी गणपती बाप्पांची सेवा करायची आहे तेवढे आपण करायचे आहे. आणि विशेष करून हळदीचे जे बाप्पा आहेत ते बनवून तुम्ही सेवा तुम्हाला जर करणं शक्य झालं तर तुम्ही नक्कीच करा. तुमच्या सर्व इच्छा आहेत त्या नक्की सर्व पूर्ण होतील. मी ही सर्व सांगितलेली माहिती तुम्हा सर्वांना कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.